का झालं?
महाराज, काय सांगायचं, सहा वर्ष झालं लग्नाला.
हं? बर.
अहो, लोकांचा वर्षाच्या आत पाळणा हलतोय महाराज.
ती भाग्यवंत म्हणायची.
आणि आम्ही काय पाप केली ती होय?
तसं नाही, पापाचं नाही याच्यात, भाग्यवंताचं काय नाही.
काय नाही ना? मी काय म्हणतो महाराज, लोकांचा व- वर्षाच्या आत पाळणा हलतोय.
बोल. बरोबर आहे.
मी म्हणतो वर्ष जाऊन द्या.
बर.
माझा दीड वर्षाने का हलायचा होय ना?
वय वय.
अहो, दीड वर्षाने सहा वर्षाची पोरं झाली किती बघा.
करतो हिसाब. सहा सहा बारा, बाराला एक हातच्याला दोन, हातच्यातनं तीन काढलं, तीन मधनं दोन गो- दोन वडलं, वडून घेतलं, पुन्हा दोन मध्ये आठ गेलं, आठ मधनं सहा शून्य एक हातच्या एकशे एक पोर झालं.
एकशे एक काय? एक तर तो महाराज शाना नाही, नाही तर तुम्ही शाने नाही. मी चालले बरं का अशानी.
गप्प आहे, महाराज एवढं झाले माय, महाराज काय खोटं बोलतोय? होतच असते नी.
एकशे एक कुठं?
काय घोळबेल वाटतोय का तुम्हाला?
मग काय तर?
संशयवाला काय?
मग?
हिसाबात घोळ वाटतोय?
मग?
ए तोंड्या, शिला बदल ह्याला शिला. अरे ह्याची शिला गेले ती हिसाब टाकना नीटी.
महाराज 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 महाराज, इकडे तेवढं अहो दोनशे लाख ना, आम्ही दोघं एक एकशे आणतो.
हो.